हॅलो, नमस्कार. Hashtag Rupa's cooking and ट्रॅव्हल्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. चला पाहूया साहित्य काय काय आहे. तूप, काजू बदाम बारीक कट केलेले, इलायचीची पावडर, दूध घेतले अर्धी वाटी, एक वाटी मोठी साखर, एक किलो गाजर. साखर कमी जास्त तुम्ही करू शकता. कोणाला गोड हवं असेल तर जास्त साखर, कोणाला कमी गोड आवडत असेल तर कमी साखर. चला कृतीला सुरू करूया.
मी सर्व गाजरं स्वच्छ धुवून वरची सालं काढून घेतले. आता आपण ही किसून घेऊया.
कढई गरम झाली आहे, किससुद्धा झाला आपला किसून. सर्वात आधी कढईत दोन चमचे चांगलं तूप, तूप गरम झालं की किस टाकून घ्यायचा. तुपात किस चांगला भाजून घ्यायचा.
गाजराचा किस थोडा भाजत आला की यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. इलायची पावडर मी साखरेमध्ये वाटून घेतली इलायची पावडर. म्हणजे तुम्हाला हवं तसं तुम्ही गोड करू शकता, जास्त किंवा कमी. साखर ॲड करून घेऊया. मी तर एक वाटी साखर घेतली होती, त्यातली पण मी इतकी ठेवली आहे. जास्त गोड नाही करणार आहे मी हलवा. आणि गाजर जरा शिजत आले ना तेव्हा साखर टाकून घ्यायची. तर यामध्ये थोडंसं दूध, बदामाचे काप, काजूचे काप टाकून मस्त असा हलवा आता शिजवून घेऊया आपण. याला सुटलेलं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं.
पाणी आटलं की झालं मग आपला हलवा तयार. आहे की नाही सोप्पा? चला एक दहा मिनटं आता वाट पाहूया. आणि हो, येणाऱ्या वर्षाचं स्वागत गोड खाऊन करूया. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. गाजरातलं पाणी पूर्ण सुकलं आहे आणि हा आपला हलवा खूप छान तयार झाला आहे. हा हलवा कडक होत नाही, मऊसूत राहतो. चला प्लेट करायला घेऊया आता.
झाला आपला हलवा तयार. आहे की नाही सोपी रेसिपी? तर चला मग पटापटा सबस्क्राईब करा बरं. आणि हो, येत्या वर्षाचं स्वागत हा गाजराचा हलवा खाऊन करूया. चलो बाय बाय. आणि हां, हॅशटॅग Rupa's cooking and travelला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.